हॅलो नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला घरीच हॉटेलसारखी मऊ, हलक्या आणि स्वादिष्ट इडल्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. इथं आपण साहित्य घेतलं आहे आणि त्याच्यात आपण तांदूळ, उडीद डाळ हे मस्त भिजवून घेतलं आहे आणि मग नंतर त्याला छानसं दिवसा भिजायला टाकून द्यायचं आणि रात्री त्याला छान बारीक करून घ्यायचं आहे. तर आपण ते भिजवलं होतं, भिजायला टाकले होते. आता आपण ते बारीक करून घेऊ. तर दिसत आहे तुम्हाला छान ते मऊ झालेले आहे आणि त्याला मस्त ग्राइंड करून घ्यायचं आहे, छान अशी स्मूथ पेस्ट बने तोपर्यंत. आणि सोबत थोडं थोडं पाणी टाकत राहायचं. थोडं थोडं मिश्रण घ्यायचं आहे आणि ते मस्त वाटून घ्यायचं आहे त्याला. जास्त एकत्र मिश्रण घेऊ नका, त्याने कसं आहे ते मिक्स. तांदूळ आणि उडीद डाळ वेगवेगळ्या भांड्यात तीन चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायची याआधी आणि मस्त त्याला <clears throat> छानसं भिजवून टाकून द्यायचं. <clears throat> आणि दोघी तुम्ही एकत्र करूनही भिजवायला टाकू शकता किंवा वेगवेगळं करूनही पुरेशा पाण्यामध्ये तुम्ही ते भिजत ठेवू शकता. तर हे बघा, आपण मस्त छान बारीक केलं आहे, तर ते किती छान ब ग्राइंड पेस्ट झालेली आहे. अशी पेस्ट तुम्ही सुद्धा करायची आहे, ज्याने आपल्या इडल्या खूप छान अशा मऊ बनतील आणि स्पंचीसुद्धा बनतील. हे बघा किती छान अशी पेस्ट आपली तयार झाली इडल्यांसाठीचं पीठ. याच्या इडल्या खूप छान बनतील अक्षरशः. आणि आत्ताच तुम्ही इथं पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे कसं आहे की रात्रभर ते जेव्हा आपण सोडा टाकू ना तेव्हा ते छानसं फुलून जाईल, जेणेकरून आपल्या इडल्या छान अशा मऊ बनतील आणि स्पंचीसुद्धा. जेव्हा रात्रभर त्याला आंबवून घेत आंबवण्यासाठी आपण टाकतो ना तेव्हाच पाणी टाकून घ्यायचं आहे. सकाळी त्याला मस्त फुलल्यानंतर पाणी घालायचं नाही आहे त्यात, त्याने त्या इडल्या असे जास्त फुलणार नाहीत, त्यामुळे रात्रीच पाणी टाकून घ्यायचं त्यात, सकाळी नाही टाकायचं. तर हे बघा किती छान असं आप आपलं मिश्रण तयार झालेलं आहे हे. आणि आता आत्ताच पाणी टाकून घेतलं आहे आपण आणि त्याच्यात सोडासुद्धा टाकून दिलेला आहे. तर याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते पूर्णपणे मिक्स होऊन जाईल. बघू शकता तुम्ही किती छान आपले इथं इडलीचं पीठ तयार झालेलं आहे. याला छान हलवून घ्यायचं. आणि त्याला छान झाकून ठेवून आठ पण आठ बारा तास किंवा रात्रभर कोमट जागेत आंबवायला ठेवा.
आणि मीठसुद्धा सकाळी. आता हे बघा तुम्ही, आपण हे सकाळी उघडलं आहे आणि ते छान असं इडलीचा इडलीचं पीठ आपलं तयार झालं आहे. तर ह्याच्यात आज चवीनुसार मीठ घालून देऊ. मीठसुद्धा सकाळीच ते फर्मेंट झाल्यानंतरच टाकायचं. आता याला इडलीच्या साच्यामध्ये तेल लावून आपण मस्त इडल्या ठेवून देऊ. आता भांड्यामध्ये आपण पाणी उकळायला ठेवून दिलेलं आहे. आता हे इडल्यांच्या भांड्यांना आपण छानसं तेल लावून घेऊ. तेल थोडं जास्त लावायचं म्हणजे इडल्या छान अशा आकारात निघतील. आता हे पीठ मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आपण मीठ घातलं आहे तर, आणि याला मस्तपैकी इडलीच्या साच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आता हे इडलीच्या भांड्यामध्ये आपण इडलीचे साच आचेवर टाकून देऊ साचे. हे बघा, सगळे भांडे आपण लावून घेतलेले आहे. इडल्या मस्तपैकी मध्यम आचेवर दहा बारा मिनटं वाफवून घ्यायच्या. त्याला छानपैकी दहा बारा मिनटं होऊ द्यायचे आणि आपल्या मस्तपैकी इडल्या तयार. चला तोपर्यंत आपण चटणी वगैरे बघून घेऊ. आता ह्यावर आपण तव्यावर छानपैकी मिरच्या घेतला आहे, गावरानी मिरच्या घेतल्या आहे छानशा, आणि त्या मस्त भाजून घेऊ. त्याला छान असे चटके लागू द्यायचे आणि आपण थोड्याशा तिखट मिरच्या पण टाकायच्या, म्हणजे चटणी मस्त तिखट छान लागेल, खानदेशी चवसारखी मस्त तिखट चटणी लागेल. आणि जाड मिरच्या पण घ्यायच्या आहे, नाही तर अगदी तिखट होऊन जाईल आपली चटणी. आणि त्यातच थोडे लजू लसूण पण मस्त भाजून घ्यायचे, जेणेकरून चव अजून वाढेल त्याची. मस्त आता मिक्सरमध्ये त्याला आपण तेल टाकून भाजले तर आपण आता मिक्सरमध्ये त्याला बारीक करून घेऊ. आणि शेंगदाणे पण भाजून घेतलेले आहे ते पण त्यात घालून देऊ. आणि त्यात आपण मीठ पण, आता मीठ आणि अधिक चवसाठी जिरं पण टाकायचं आहे, जेणेकरून चव खूप छान लागेल. आणि चवीनुसार मीठ त्यात घालून द्यायचं आहे. आणि छान त्याला पाणी टाकून मस्त पेस्ट करून घ्यायची. तुम्ही जाड जाड पण पेस्ट करू शकता किंवा एकदम बारीक फाईन पेस्टसुद्धा करू शकता. तर इथं आपण जाडसर पेस्ट केली आहे. जाडसर चटणी खूप छान लागते, तुम्हीसुद्धा करून खाऊन बघा आणि कशी लागेल ते सांगा. तर इकडं आपण तेल काढून घेतलं आहे कढाईमध्ये आणि मस्तपैकी मोहरीची फोडणी देऊ. मस्त गरम तेलामध्ये मोहरी फुटू द्यायची छानशी आणि यात कढीपत्ता पण घालून देऊ. कढीपत्ता आणि मोहरीची चव खूप छान येते चटणीमध्ये. आणि ही चटणी आपण गरम छान तेलामध्ये टाकून देऊ. त्याला मस्तपैकी कलर बदलेल, थोडासा कलर बदलेल तोपर्यंत त्याला फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये.
बघा मस्तपैकी किती छान दिसते आपली चटणी. आणि ती कलर बदलेस तोपर्यंत फ्राय झाली की थोडंसं पाणी घालून त्याला छानपैकी आपली तुम्हाला हवी तशी घट्ट वगैरे, तुम्हाला पातळ हवी तुम्ही तेवढं त्यानुसार पाणी टाकू शकता. इकडं आपण इडलीचं झालं आहे बऱ्यापैकी, आता याला खोलून बघू. पंधरा दहा पंधरा मिनटं झाले. हे तुम्ही हातला तुम्ही टूथपेस्टच्या पिनने सुद्धा टोचून बघू शकता. हे बघताय आपण हात लावून बघितलं आहे, इडली मस्त झाली, ती हाताला चिपकतसुद्धा नाही आहे. आता ह्या इडल्या मस्तपैकी आपण काढून घेऊ. छान अशा इडल्या फुलल्या पण आहे, तुम्ही बघू शकता. आपल्या मस्त चविष्ट इडल्या बनवून तयार आहे. आपण आता ह्यांना काढून घेऊ. हे बघू शकता तुम्ही आपल्या इडल्या किती छान बनल्या आहे आणि मऊ बनलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अगदी स्पंजी बनलेला आहे. खायलासुद्धा खूप छान लागतील ह्या इडल्या. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा अशा स्पंजी इडल्या. ही आपण रेसिपी सर्व करून घेतली आपली आणि तुम्ही बघू शकता किती तोंडाला पाणी सुटेल अशा बनलेल्या आहे मस्तपैकी. आता हे आम्ही देऊन दिलं आहे पोरांना. आता ह्यांना पोरांसाठी डबा आपण पॅक करून दिलेला आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांसाठी डब्याला छान अशी रेसिपी करून घेऊ शकता. मस्तपैकी खूप छान लागेल तुम्हालासुद्धा. तुम्ही पण ट्राय करा आणि मला कळवा की आपली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा.